घंटी.
निर्भया अजूनही भयग्रस्त आहे, तरुण पिढी तीड जीबीत व्यस्त आहे. राजकारणात गुवाहाटी पॅटर्न जबरदस्त आहे. समाज मात्र अंधश्रद्धेने ग्रस्त आहे. शेतकऱ्याचे मरण मात्र एकदम स्वस्त आहे. शेतकऱ्याचे मरण मात्र एकदम स्वस्त आहे. नमस्कार, मी गोडप्रमा कोठाळे. आज आपण सर्वजण प्रगतीच्या विकासाच्या एकविसव्या शतकात वावरतोय. विज्ञानामुळे भौतिक सुखे आपल्या पायाशी लोळत येत आहेत. नुकताच आपण संविधानाचा अमृत महोत्सव सुद्धा साजरा करतोय, तर चंद्रयानाने आपण त्या लांब असलेल्या चंद्रावर सुद्धा जाऊन पोहोचलो. काल परवाच लाडक्या बहिणीच्या खात्यात एकवीसशेचा हप्ता सुद्धा जमा झाला. देशात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र असे बहुमताचे सरकार सुद्धा स्थापन झाले. आता कसं छान वाटतंय ना? आमचं कसं व्यवस्थित चाललंय, बरोबर ना? पण दुसरीकडे मात्र बलात्कारामुळे मणिपूरमध्ये अजूनही हिंसेचा हद्द उसळलाय. गेल्या वर्षभरापासून मणिपूर सतत हिंसाचाराने धगधगतोय, होरपळतोय. तर तर देशात अनेक ठिकाणी बदलापूर सारख्या बाल अत्याचाराच्या घटना वारंवार घडत आहेत. तर कुठे कोलकाता डॉक्टर गँग रेप सारख्या, तर कधी रक्षकच भक्षक बनून घरगुती महिलांच्या अत्याचाराचे प्रमाण भयावह वाढले आहे. आज महाराष्ट्रात पासष्ट हजार शाळेंचे कंत्राटीकरण, देशात सैनिकांचे कंत्राटीकरण, भांडवलदाराच्या ताब्यात देश देऊन खाजगीकरण करून बेरोजगाराच्या तोंडाला पाणी पुसले जात आहे. मुलींना गर्भातच मारणारे उजळ माथ्याने समाजात वावरतात. तर कृषी क्षेत्राला झटका लागल्यामुळे जी डी पी सुद्धा पाच पॉईंट चार इतक्या खालच्या स्तरावर आलाय. मग या विचारपीठाला विषय मिळतो, सावधान, उभ्या देशाची राख होत आहे. पण आपण हे सविस्तर विसरतोय की जंगल जो जलाए उसमें बस दिया भी थी, कांटों के साथ फूल पे कुछ तितलियां भी थी, कुछ तितलियां भी थी. विषयाची खोलवर चिकित्सा करताना मला जाणवते की भारतात लोकशाही असूनही गल्लीपासून दिल्लीपर्यंत, चांद्यापासून बांद्यापर्यंत, तर तांड्यापासून महानगरापर्यंत आग लावला आग लावणाऱ्यांच्या टोळ्याच्या टोळ्या उभ्या आहेत, ज्यामुळे उभ्या देशाची राख रांगोळी होत आहे. काय सांगू राणी मला गाव सुटाना, अशा कवी गणेश शिंदेच्या सुंदर काव्याला आज राजकारणाची कीड लागली आहे. आज गावागावात पंथ, संप्रदाय, राजकारण, धर्मकारण यामुळे सतत याची अडव त्याची जिडव, त्याची जिडव याची अडव आणि पैशावाल्याची पालखी खांद्यावर मिळव, यामुळे माणुसकीची राख होते. हे असंच चालू राहिलं तर महाराष्ट्राचा राजकारणात बिहार तर होतच आहे, पण भारताचा तालिबान होण्यास वेळ लागणार नाही. कवी किशोर कोळी छान म्हणतात, ज्याच्या त्याच्या डोक्यात राजकारण भरलं, ज्याच्या त्याच्या डोक्यात राजकारण भरलं, दिल्ली.
लबाड वारं गल्लीबोळात शिरलं, घरात भांडण, दारात दंगे, गाव कोर्टात चकरा मारत आहे, तरी ग्रामपंचायत आपले सहर्ष स्वागत करीत आहे, तरी ग्रामपंचायत आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज देश साथीच्या रोगापेक्षा जातीच्या रोगाने ग्रासलाय. कोरोनाच्या तीन लाटी आल्या आणि गेल्या, पण पण देशाची राख करणारा महाविषाणू मात्र जायलाच तयार नाही. म्हणून कुठेतरी जयंती साजरी केली म्हणून तो कुठे हिंदू मुस्लिम दंगली पेटून नागरिकांचा नाहक बळी जातो. बरं, हे आगीचे चटके सगळ्यांनाच बसतात बरं, क्योंकि आग तो दोनों तरफ बराबर लगी हुई है, कोई इधर गिरा, कोई उधर गिरा, पण प्रत्येक वेळी माणसातील माणूस मात्र मेला, पण प्रत्येक वेळी माणसातील माणूस मात्र मेला. एकीकडे आर्थिक शेअर निर्देशांक ऐंशी हजारच्या वर जात असताना दुसरीकडे ह्युमन राईट वॉच दोन हजार चोवीसच्या रिपोर्टनुसार शंभर देशांच्या निर्देशांकात भारताची स्थिती चिंताजनक असून कुछ लोगों को लगातार सांप्रदायिक हिंसा का सामना करना पड़ता है. त्यामुळे देशाचा समाधानाचा माणुसकीचा निर्देशांक भूतानसारख्या गरीब देशापेक्षाही घसरलाय. यापेक्षा मोठे दुर्दैव काय असू शकते? उभ्या देशाची राख होताना मी जेव्हा उघड्या डोळ्यांनी पाहतो, मी पाहतो की ही आग जेव्हा समाजाला लागते, ही आग जेव्हा समाजाला लागते तेव्हा सरकारी धोरणामुळे शेतकरी आत्महत्या करतात, आमच्या ताईवर दिनधोड्या अत्याचार होतो, डॉक्टर गर्भातच मुलींना मारतात, इंजिनियरने बांधलेले पूल दोन दिवसात पडतात, व्यापारी भिरसट करतात. आणि ही आग जेव्हा राजकारणाला लागते, मी पुन्हा सांगतो, ही आग जेव्हा राजकारणाला लागते तेव्हा आम्ही मतदान केलेले डोके खोके घेऊन बोके होतात आणि मतदारांना धोके देतात आणि पचवून सारा माल वरून म्हणतात की काय झाडी काय डोंगर येत मोके. आता सांगा यांना कोण रोके? पण मी आशावादी आहे, कारण मला माहीत आहे या राखेतूनच आपल्याला फिनिक्स भरारी घ्यायची आहे. क्योंकि किसी को अंधेरे में अंधेरा दिखता है तो किसी को अंधेरे में जुगनू दिखता है. कारण मी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा वारस आहे. म्हणून सबका साथ सबका विकास हे फक्त घोषणेपुरतं न राहता खऱ्या सर्जिकल स्ट्राईकची गरज या क्षेत्रात आहे. Together you can change the world यावर माझा विश्वास असल्याने कुठे कितीही आग लागू द्या, संविधानाचा वैचारिक फायर ब्रिगेड घेऊन मी या आशावादासह आपला निरोप घेतो की तमाम शहर को लंका बनाया जाएगा, तमाम शहर को लंका बनाया जाएगा, जरा सी बहस को दंगा बनाया जाएगा. हमें जलाओ ना यारो कि वो कपास है हम, हमें जलाओ ना यारो कि वो कपास है हम, जिसे मिला के फिर से तिरंगा बनाया जाएगा, जिसे मिला के फिर से तिरंगा बनाया जाएगा. मनपूर्वक धन्यवाद.
स्पर्धकाने घेतलेला वेळ आहे पाच मिनिट तेहतीस सेकंद. यानंतर.